श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुला जे काही बनायचे आहे ते इतरांना सांगू नकोस. तू जे काही बनत आहेस तुझ्या पाठी तुझा देव उभा आहे. तुझा भगवंत परमेश्वर, तुझी स्वामी आई तुला साथ देत आहे. कुठल्याही क्षणी मोठी आनंदाची बातमी तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे. शांत आणि स्थिर मनाने पुढील काही मिनिटे या संदेशाला द्या आणि तुमच्या आर्थिक समस्या नष्ट होण्याचे आशीर्वाद प्राप्त करा. मला माहीत आहे की तुम्ही ते कार्य करू पाहत आहात. त्या कार्यात तुम्हाला विजय हवा आहे. तुम्हाला पुढे जायचे आहे. तुमच्या शक्यतांना तुम्ही वाढवू पाहत आहात. तर होय, ते सर्व काही शक्य होईल. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. काहीतरी शर्यतीत नवीन करण्याचा प्रयत्न करा. मनातील भीती बाजूला होईल आणि तुम्ही पुढे जाऊ शकाल. मला ज्या क्षणाला तुमच्यासाठी काहीतरी करायचे आहे त्या क्षणाला हे विश्वासाने ऐका की ते घडणार आहे, ते होणार आहे आणि तुम्ही तुमचा विजय निश्चित करणार आहात. जेव्हा माझी मदत तुमच्यापर्यंत येईल तेव्हा विश्वासाने भरा, आनंदाने भरा, कारण तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे. होय, तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. परमेश्वराला प्रार्थना करा की हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझ्यासाठी चांगले विचार, चांगल्या कृती करू द्या आणि जे कोणी माझ्यासाठी वाईट विचार करतं, जे माझ्यासाठी दुःखाने, त्रासाने वेदना शोधतं त्यांना माझ्या बाजूला करा आणि मला पुढे जाण्याचा मार्ग दाखवा. देव तुमची प्रार्थना ऐकतील, तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होईल आणि तुम्ही पुढे जाल. तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करणारे, तुमच्या कार्यात विघ्न आणणारे आणि तुम्हाला त्रासदायक ठरणारे ते सर्व काही नाते असोत किंवा काही प्रीतीचे संबंध असोत, ते सर्व काही दूर करण्यात येणार आहे. कारण देवाने तुमच्या जागा आता आनंदाने भरण्याचे ठरविले आहे. देवाने तुमच्यासाठी त्याच लोकांना पाठवायचे ठरवले आहे जे तुमच्यासाठी तुमच्या प्रगतीच्या दिशेने तुम्हाला पुढे जाताना पाहू इच्छितात. तुमची प्रगती होताना ज्यांना आनंद होतो आणि जे तुमच्यासाठी प्रयत्न करू इच्छितात त्यांनाच आता तुमच्या मार्गात पाठवल्या जाणार आहे. तेव्हा तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे हे विसरून चालणार नाही. देव अगदी आनंदाने तुमचे जीवन परिपूर्ण करतो.
लोक कधीकधी काही गोष्टींना तुमच्या उचलून धरतात तर काही गोष्टींना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा शांत राहा आणि लक्षपूर्वक त्या आपल्या गोष्टींकडे लक्ष द्या ज्या तुम्हाला करून दाखवायच्या आहेत. तुमचे जिद्द कायम ठेवा आणि तुमचे ध्येय निश्चित करा. पुढे जाण्यासाठी तुमचे ध्येय तुम्हाला मदतनीस आहे, कारण देव तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला नेण्यासाठी तुमचा हात धरतो, तुम्हाला ते सर्व काही प्रदान करतो, ती मदत पाठवतो आणि तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवाने तुमच्यासाठी काही निवडक संदेश पाठवले आहे. त्या संदेशातून एक हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुमच्या जागा आनंदाने परिपूर्ण केल्या जाणार आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, Shreeswamismarthsandesh आपले निरंतर स्वागत करते. आजचा संदेश तुमच्या पुढे येणे हे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तुम्ही चुकून जरी या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर देवाने तुमच्यावर कृपादृष्टीचा वर्षाव केला आहे. स्वामी माऊली तुमच्या जीवनातून नकोसे असलेले त्रास, वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्षांना कमी करण्यासाठी या संदेशाची योजना करून तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही पुढील काही मिनिटे या संदेशाला देत असाल तर होय, मी देऊ शकतो आणि ते द्या, कारण ते तुमच्यासाठी चांगले असेल. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन करणारी आहेत. काही काळातच तुम्ही पाहाल की तुमचे इच्छित तुम्हाला मिळू लागलेले आहे. तुमच्या इच्छांना परिपूर्ण करणारा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. जे काही तुम्ही पूजापाठ करता, नामस्मरण करता, ध्यान धारणा करता, ते सर्व काही देवाजवळ स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या शक्यतांना वाढवण्यासाठी देव आज तुमच्या प्रार्थनेद्वारे तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की हा संदेश फक्त एक व्हिडिओ आहे, तर कृपया याला एक व्हिडिओ न मानता याला दैवी संदेश माना, कारण देव देवाच्या कृपेचा आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. घरोघरी हे पोहोचणार नाही, तर जे स्वामींचे भक्त आहे तिथेच हे पोहोचल्या जाईल किंवा हे दाट शक्यतेने निर्माण केले जाईल आणि देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे ऐकायला तुम्ही पुढील वेळ द्या, कारण यात तुमच्यासाठी जे काही सांगण्यात येणार आहे ते काही संकेत आहेत, ते आशीर्वाद आहेत आणि ते तुम्ही जाणून घेणे आवश्यक आहे.
अगदी आजच्या दिवशीपासून पुढील काही दिवसात तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. म्हणून देवाने संकेत म्हणून हा संदेश तुम्हाला देण्याचे ठरविले आहे, योजिले आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश दुर्लक्षित न करता पुढील काही मिनिटे प्रभूचा, परमेश्वराचा आशीर्वाद म्हणून स्वीकार करा. देवाची कृपा म्हणून स्वीकार करा. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू मला माऊली रूपात पाहू इच्छितोस, म्हणून आज मी माऊली रूपात तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझा आत्मा पवित्र आहे, म्हणूनच आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्या हृदयात प्रवेश करू इच्छितो. तू जेव्हा इथे पोहोचला आहेस तर हे शब्द तुझ्या हृदयात खोलवर उतरू दे. जर तू माझी निवड केली आहेस गुरु म्हणून, तर मी तुझ्यासाठी कार्य करण्यास तयार आहे. जेव्हा माझे कार्य तुला दिसू लागेल, ती स्पष्टता जाणवू लागेल, तेव्हा समजून जा की परमेश्वराने तुझ्यावर कृपेचा वर्षाव केला आहे. घाबरू नकोस, कारण जन्मोजन्मीचे पुण्य जेव्हा प्राप्त होते तेव्हाच पुन्हा पुन्हा मी तुम्हाला गुरुरूपात प्राप्त होतो. त्याचप्रमाणे याही जन्मात तुझी आणि माझी भेट घडली आहे. बाळा, तू ज्या क्षणाला मला गुरु म्हणून स्वीकार केला आहे तो क्षण अगदी खूप काही आनंदाचा होता. त्या आनंदाच्या क्षणी तू माझा स्वीकार केला आहेस, कारण हे सर्व काही नियतीने तुझ्यापर्यंत पाठवलेले आशीर्वाद आहेत. होय बाळा, तुझ्या भाग्यात हे चमत्कारिक वळण आहे की आज हा संदेश तू ऐकत आहेस, कारण तू माझा गुरु म्हणून स्वीकार केला आहे. तू जेव्हा माझ्या अचानक येणाऱ्या आशीर्वादांना, अगदी असीमित आशीर्वादांना प्राप्त करतोस, तेव्हा समजून जा की तुझ्यासाठी मी ते सर्व काही घडवून आणू शकतो जे तुला आशीर्वादाच्या रूपात हवे आहे. चमत्काराच्या रूपात तू ते पाहू इच्छितोस, ते सर्व काही तुला सोप्या पद्धतीने मिळणार आहे. कठीण काहीच तुझ्याकडे उरणार नाही. तुम्ही जे काही चांगले कर्म करता त्याचे चांगले फळ तुम्हालाच मिळणार आहे. आता तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. श्रद्धेने आणि खूप काही अशा गोष्टींनी तू भरला आहेस. तेव्हा आजचा हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे एकाग्र मनाने ऐकत राहा. आशीर्वाद तुझ्यासोबत येत आहेत, चालत आहेत. ते तुझ्यासाठी चमत्कार घडवत आहेत. दुःखाचा डोंगर कमी होईल आणि तू आनंदाने परिपूर्ण होशील. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येत आहे. तुझे प्रश्न नक्कीच सुटतील, तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच दूर होतील, कारण तुमचे मनोबल वाढण्यासाठी मी आज तुम्हाला निवडले आहे. मी तुमची प्रतीक्षा संपवतो आणि तुम्हाला आधीपासूनच ते ओळखून जगायचे आहे की तुम्ही एकांतात नाही, तर आता तुम्ही स्वामींच्या कृपेने परिपूर्ण आहात. तुम्ही एकटे नाहीत, तर तुम्ही देवाच्या कृपेने परिपूर्ण आहात.
आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्या हृदयात पोहोचू दे, उतरू दे. बाळा, कधीकधी तुम्ही काही अशा गोष्टी मागता ज्या खूप काही काळानंतर तुम्हाला प्राप्त होणार आहेत, पण तुम्ही आधीच त्या मागितल्यामुळे मला तुमच्यासाठी ती मदत करायची आहे. पण हे लक्षात घे की काही गोष्टींची इच्छा व्यक्त केल्यावर त्याची वाट पाहणे हे तुमचे कर्तव्य आहे. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा मी ते तुम्हाला सर्व काही प्रदान करेल. योग्य वेळ येताच तुम्ही यशाने भराल, आनंदाने भराल, उत्साहाने भराल आणि पुढे जाल. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणू शकतो जे तुमच्यासाठी आज अशक्यता वाटत आहे. होय, त्या सर्व काही शक्यतांनी मी तुम्हाला पूर्ण करेल. जर तुम्ही या क्षणाला हा संदेश ऐकत आहात तर मी तुमच्या जीवनातून ते अंधारमय नाहीसे करतो, जे नकारात्मक आहे ते नाहीसे करतो. आणि उद्या जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा मी तुमच्यासाठी आनंद पसरवतो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी देतो आणि तुम्हाला पुन्हा आनंदाने उठवतो आणि तुमच्यासाठी ते जीवन खूप काही आनंदाने भरतो. जर तुम्ही हा आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आज रात्री तुम्हाला शांततेने निद्रा लागेल, कारण तुम्ही उद्याची पहाटेची वाट पाहाल, कारण त्या पहाटेत तुमच्यासाठी आनंद असेल, उत्साह असेल आणि तुमचे एक नाते प्रेमासहित तुमच्याकडे येईल, तुम्हाला ती आनंदाची बातमीही देईल. बाळा, या आकाशातून तुझ्याकडे ते सर्व काही पाठवलं जाईल, या ब्रह्मांडातून तुझ्याकडे ते सर्व काही पाठवलं जाईल. निश्चिंत राहा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झाले आहे. जे कोणी लोक तुझ्या आयुष्यात खोटे कार्य करतात किंवा तुझ्यासोबत लबाडी करण्याचा प्रयत्न करतात किंवा तुला फसवण्याचा प्रयत्न करतात, ते आता तुझ्यापासून लांब केल्या जाणार आहेत. शांत राहा, कारण तुझ्या विचारांच्या पलीकडे माझे कार्य सुरू आहे. बाळा, तू जिथपर्यंत विचारही करू शकणार नाही तिथपर्यंत थेट माझे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. तू जेव्हा विविध रूपातून मला पाहू इच्छितो, कधी तू मला स्वामी रूपात पाहू इच्छितोस तर कधी स्वामी आई रूपात पाहू इच्छितोस. तुझे मन ज्याप्रमाणे मला इच्छिते त्याचप्रमाणे मी तुला दर्शन देईल. बाळा, जागरूक हो. तुझ्या जीवनात आता खूप मोठा आनंद येणार आहे. बाळा, भौतिक बदल हे घडतच राहणार आहेत. कधी काही वस्तू तुम्हाला आनंद प्रदान करतील तर काही वस्तू तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाच्या असतील, ज्या तुम्हाला पुढेही नेऊ शकतील. तुम्ही काही अशा गोष्टींमध्ये चुका शोधू पाहत आहात, पण ते चुकीचे ठरणार आहे. जेव्हा देव तुम्हाला काही देतो ते स्वीकार करा, मग ते एखादे नाते असो किंवा एखादे कार्य असो. सकारात्मक राहा, कारण सकारात्मक ऊर्जेने तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. आज योगायोगाने नाही तर माझ्या आशीर्वादाने तू हा संदेश ऐकत आहेस, कारण माझे पाठबळ निरंतर तुझ्या अवतीभवती आहे. जेव्हा मी तुझ्या सोबत असतो, तुला पुढे नेतो, तुला आशीर्वादाने भरतो, तेव्हा तुझ्या शक्यता वाढू लागतात. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, मी तुझ्यासाठी ते शुद्ध पवित्र अंतःकरण करतो आणि त्यामुळे तुझ्या जीवनात ते नकारात्मक नष्ट होते आणि सकारात्मक निरंतर तयार होते. होय बाळा, कारण तुझ्या चिंता मी तुझ्यापासून वेगळ्या करतो, तुला संकटापासून दूर करतो आणि तुला तुझ्या कमतरतांना परिपूर्ण करण्याचे आशीर्वाद प्रदान करतो. निर्भय हो आणि माझे आशीर्वाद स्वीकार कर. समाधानी मनाने तू जे काही स्वीकार करशील ते तुझ्यासाठी उच्चतम आशीर्वाद असतील. बाळा, भुकेल्याला कधीकधी अन्नदान करावे. जो कोणी काही मागत आहे त्याला ते द्यावे, कारण त्यामुळे तुम्ही आशीर्वादित बाळ होता. जेव्हा मी तुम्हाला सर्व आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुमच्या घरी भरभराट देतो, सुख संपन्नता तुम्हाला प्रदान करतो, तेव्हा ते तुमच्या चांगल्या कर्माचे फळ माना आणि हे जे काही येत आहे ते तुमच्या आनंदासाठी येत आहे. काही द्वेष करणारे तुमच्या आजूबाजूला असतात, त्यांनाही मी तुमच्यापासून वेगळं करतो किंवा त्यांच्या दिशा इतर करतो. त्यामुळे ते तुमच्यापर्यंत येत नाहीत आणि वारंवार तुमच्या कार्यात विघ्न उत्पन्न करत नाही. मी तुम्हाला अशा बाजूने नेतो जिथे तुमच्या कार्यात कुणीही अडथळे निर्माण करत नाही किंवा उगाचच तुमच्या कार्यात खूप काही ढोंगीपणा कोणीही करत नाही. माझ्या कृपेने, आशीर्वादाने तुम्ही पुढे जाल, कारण तुम्ही ती इच्छा व्यक्त केली आहे. तुमच्या आर्थिक समस्या मी आज रात्रीतून नष्ट करणार आहे. हे 48 तास तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. मोठा आर्थिक नफा, मोठ्या आर्थिक संधी तुमच्या दिशेने मी वळवत आहे. तेव्हा तुम्ही आशीर्वादित बाळ घोषित केल्या जात आहात. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहे. ते सर्व काही स्वीकार करा, आनंदी व्हा, कारण मी तुमची मदत करतो. तुमची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत व्हावी यासाठी तुम्ही निरनिराळे प्रयत्न करत आहात. त्या प्रयत्नांनी तुम्ही पुढे जाल, तुमच्या शक्यता वाढतील आणि तुमचे मनोबल जे काही इच्छिते ते मिळेल. होय, कारण देव तुमची मदत करतो. देवाचे आशीर्वाद हे एका साखळीप्रमाणे तुम्हाला मिळू लागतील आणि तुमच्या इच्छा व्यक्त केलेल्या पूर्ण होऊ लागतील. स्वामी माऊलींचा हा दैवी संदेश तुमच्या मनात उतरू द्या आणि तुमच्या मनाला पवित्र होऊ द्या.
आज जे कोणी स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश एकाग्र मनाने ऐकत आहे, स्वीकार करत आहे, त्यांच्या मार्गातील अडथळे दूर होतील, त्यांच्या आर्थिक समस्या नष्ट होतील, पैसे खूप आणि भक्कम येतील आणि त्यांच्यासाठी ते दरवाजे उघडतील जे स्वामी त्यांना प्रवेश करू देतील आणि स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करतील. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जे कोणी या क्षणाला ऐकत आहेत त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद प्राप्त हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.